आणि आज मी आलो आहे ट्रेकला, गोरखगड ट्रेकला. ट्रेकला म्हणजे मी सुरुवात पण केली, 100 मीटर आलो असेल आणि मला शूट करायचं लक्षात आलंच नाही, ब्लॉग शूट करायचं होतं, आता करतोय. ठीक आहे, आमच्या मागे बघा 1 2 3 कुत्री कंटिन्यू आमच्या मागे आहेत आणि एकदम स्टीप चढण आहे अशी. इथे दिलंय स्टॉप, थांबा, गाभा क्षेत्र. आणि हे भीमाशंकर अभयारण्यामध्ये येतो. 8:15ला आम्ही ट्रेक चालू केलं आहे आणि आत्ता एकदम अशी म्हणजे एक बेस आम्ही चढतोय. अजून जो मेन गड आहे तो पुढे आहे आणि इथेच भरपूर असा दम लागला आहे. आम्ही तिघेजण आहेत, समीर आणि सागर, 3 ट्रेकर.
तिसरा काही एवढा इम्पॉर्टंट नाही ते पण येतो का तुझं नाव घेतो.
चल ना, चल वरती चल. तो बोलतो तुम्ही चला, तुमच्या मागे मी येतोय. मित्रांनो एकदम खतरनाक रस्ता आहे पूर्ण जंगलामध्ये. हे बघा, ही जी झाडं आहेत ना ही भरपूर प्रमाणात आहेत. हे बघा ही झाडं कसली आहेत माहीत नाही, पण तुम्ही बघितलं ना तर सगळीकडे तीच झाडं आहेत. आणि हा असा रस्ता आणि हा इथे गोरखगड जो सूर्याच्या मागे लपला आहे, म्हणजे दिसतोय पण एवढ्या प्रमाणात विजिबिलिटी दिसत नाही त्याची. सूर्य आहे ना त्याच्यावरती बरोबर. आणि आत्ता वाजलेत 8:30 सकाळचे. तर वरती जायला आम्हाला किती टाईम लागतोय आणि एकदम मी तर पहिल्यांदाच हा ट्रेक करतोय, त्यामुळे काय माहीत नाही कसं असेल, पण इथून बघताना तर एकदम चढाई एकदम अशी हे वाटते, म्हणजे एकदम रिस्की ट्रेक वाटते यो. पण ठीक आहे, बघूया, बेसजवळ गेल्यावरच आपल्याला समजेल. तर मित्रांनो आत्ता मी गडाच्या बेसला आलो आहे आणि जरा इथे रेस्ट घेतोय. हा बघा, आत्ता इथून आपला खरा ट्रेक, म्हणजे आपण जो मागून आलो तो पण ट्रेकच होता, पण तो एवढा असा जंगलात नव्हता. पण इथून मेन गड आपल्याला चढायची आपल्याला सुरुवात करायची आहे. सूर्यामुळे इकडे दिसत नाही आणि इकडे आहे मागे, आणि असा रस्ता आहे.
हा इकडे हे दोघं बसलेत आणि काही ट्रेकर्स जे आहेत ते आता उतरत आहेत आणि आम्ही आत्ता चाललो आहे. I think ते रात्री आले असावेत वस्तीला आणि आता ते घरी निघतायत. आणि आमच्यात सर्वात जास्त जर कोणी दमला असेल तर हा व्यक्ती आहे ज्याला प्रचंड दम लागलाय.
ते बोलतील तुझा स्वाद.
आणि हा गड पावसाळ्यामध्ये मस्त दिसत असेल, उन्हाळ्यामध्ये त्याच्यावरची जी ग्रीनरी आहे ती पूर्ण सुकले, पण चांगला दिसतोय. आणि तो तिकडे तो मच्छिंद्रगड आहे आणि हा गोरखगड. शूज जर स्लिप झाले काम 25, एकदम स्ट्रीट अशी चढण आहे. आणि मी जरा रिस्की रस्त्यातनं आलोय. ठीक आहे, हे बघा असं वरती जायचं. तर मित्रांनो, जसं जसं आम्ही वरती आलोय तसे तसे आपल्याला इथे भरपूर असे मंकी म्हणजेच वानरं दिसत आहेत. केळा खातोय. ए नको समीर, हे नको, बॅगेवरती हल्ला करायची भीती वाटते. तर मित्रांनो, आम्ही आता हा बघा हा माकड एकदम जवळ आहे आणि आम्ही मोबाईलमध्ये ना बिबट्याचा आवाज दाखवणार आहेत, म्हणजे वाघाचा आवाज काढणार आहेत मोबाईलमध्ये साऊंड लावून.
नको रे, लोक हे करतील.
बघू आपण माकडं पाळतात का वाघाचा आवाज ऐकून. लाव समीर, वाघाचा आवाज लाव ना. सागर तू लावते वर आहे ना, इथे ना जवळ आहे. जवळ आहे ना, जवळ लाव ना. तर मित्रांनो, ते बघा हा जो डोंगर दिसतोय ना, याच्या मागून आम्ही आलोय चालत चालत. I think हां ती बघा तो रस्ता दिसतोय. हा डोंगर चढून आपल्याला इथपर्यंत वरती यायला लागतो. आणि आता काही ट्रेकर खाली उतरले जे 5:30ला आले होते, ते बोलतात वरती अजून रिस्की आहे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम, करून बघूया. एकदम 90 डिग्रीमध्ये ट्रेक करायचे आपल्याला. <laughs> 90 डिग्रीमध्ये नाही पण रिस्की असेलच. आणि इकडे हे दोघे फोटो काढताना आणि त्यांचे फोटो हे माकडं बघताना. आणि इकडे जो दिसतोय I think तो सिद्धगड आहे. आणि अशी डोंगर पर्वतरांग सह्याद्रीची एकदम भारी आहे. पावसाळ्यात इतका भारी दिसत असेल ना, अक्कीकडे सर्व ग्रीनरी ग्रीनरी. उन्हाळ्यात सोनेरी सोनेरी, उन्हाळ्यात सर्व गोल्डन ना पावसाळ्यात पूर्ण ग्रीनरी. तर मित्रांनो, सागरला इथे भरपूर मोठा वानर दिसलाय. कुठे दिसला रे? इकडे. म्हणजे जे नॉर्मल माकड असतात ना त्याच्यापेक्षा भरपूर मोठा आहे. हां हां हां, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. I think गोप्रोमध्ये एवढा दिसणार नाही, पण मी बघतोय त्याला. त्या बघ, त्या झाडाच्या मागे एकदम मोठा वानर आहे, या सर्वांपेक्षा सर्वात मोठा.
इकडं त्याला मागचा जन्म पण आठवला माकडांचा, ते आठव वरटतोय बघ.
आणि हो बघा, हा मागच्या जन्मात माकड होता, त्याला माकडांसारखा आवाज काढता येतोय.
आठवू दे.
<laughs> तो बघ, तो बघ, त्यांच्यासारखाच आवाज काढतोय. त्यांच्याशी टिकला नको करू, अख्खी साई नाही.
बाबा काही करू शकत नाही, इकडून तिकडून दगडी फेकतील. एक तिकडून एक तिकडे झाडावर.
ते असा असा डोके वाटून पाला लागल.
हे बघ.
हो, त्यांनी दगडी फेकलं ना, आपली विकेट.
पैसे त्या वानरांचं साम्राज्य चालू आहे.
तर मित्रांनो, कंटिन्यू ट्रेक केल्यानंतर आत्ता आम्ही जरा इथे पाणी प्यायला बसलोय. जरा पाणी पितो, त्यानंतर पुढचा ट्रेक करूया. आत्तापर्यंत जो केला तो होता खरोखर कुठे कुठे असे एकदम रिस्की पॅच आहेत आणि कुठे कुठे चांगला रस्ता पण आहे. आता आम्हाला चांगला रस्ता लागला आहे. आणि वरती बघा, जवळच आलो आहे आपण आता, जास्त नाही आहे. I think अजून 30% आहे. पण हा आता मी तुम्हाला मगातपासून सांगतोय, हा खरा ट्रेक, हा खरा, पण हा रिस्की ट्रेक आहे जरा. आता जरा पाणी पितो, त्यानंतर पुन्हा ट्रेकला सुरुवात करतो.
बॅग धर.
इथे पादुका दिसतंय तशा, तिथे एक शिवलिंग आहे ना, आणि हां इकडे हा मंदिर आहे, शनिदेवाचं मंदिर आहे.
हा शनिदेव.
आणि वरती ते गोरक्षनाथ, नवनाथ ते दिसत आहेत. तर चला, इथे काय आहे? किल्ले छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या वास्तू महाराष्ट्रातील धर्तीरिता.
सूचना बघा.
इथे पण एक दिले इंट्रक्शन गडाचा, हा मला वाटते वन विभागाने लावला आहे तो सूचना फलक, म्हणजे आपण गडावरती आल्यावरती काय नियम पाळायला पाहिजेत ते असं वाटते, पण ते कोणीतरी फाडून टाकले.
इकडे पण
तर मित्रांनो, इथे एक वॉटर टँक आहे, तो बघायला आम्ही चाललो आहे. पण तिथे जाण्यासाठी जो रस्ता आहे बघा, डायरेक्ट नीचे, एकदम रिस्की आहे.
वॉटर टँक नाही, बसण्यासाठी आहे.
मग गुफा आहे का बघू.
हा खूप आहे. हा आराम करण्यासाठी स्टेसाठी बरे नाईटला.
हो ना, येतो थांब वरती, येता येईल का?
बघ इथनच आहे ना, इथं नाही
तर मित्रांनो आलोय पूर्ण.
नाही हे टेक्स लावलाय, खालचा काय दिसत नाही एवढा खोल आहे.
श्वासात राजर ध्यासात राजर. आता रिक्स आहे का? आता व्यवस्थित आहे.
तर मित्रांनो एकदम अशी स्ट्रिक्ट काय बोलतात त्याला, एकदम असं स्ट्रिक्ट चढण पायऱ्या आहेत अशा एकदम.
जरा दाखवत असं
आणि इथे मला गोप्रो काढायला जमणार नाही, त्यामुळे गोप्रो ठेवतो आणि नंतर शूट करतो वरती गेल्यावरती, रिस्क नको. ओके बघा तुम्ही, समीर चाललाय वरती.
चालेल.
बारीक पोराच्या लायकीचं नाही आहे, नाही एवढं पण ना काय मग. तर मित्रांनो खूपच रिस्की ट्रेक होता, एवढी खतरनाक चढाई आहे. बघू दे इकडे कॅमेरा दे.
इथे पकडायला म्हणून
बघा डायरेक्ट मला वाटते 100 मीटर तरी अशी एकदम हे दरी अशी खोल. आणि इथे आहे दरवाजा लागले आपल्याला वरती, पकड. तर मित्रांनो एकदमच धरून धरून या नीट, एकदम धरून ये रे. हा असा डोर लागतो पहिला, आणि मग इथून ह्या अशा ह्याच्यातून गाभाऱ्यातून आपल्याला असं वरती जायचं आहे.
देवा
आणि आता आपण जो होता तो मेन गड हाच आहे, आणि आता जो वरती येतो त्याचा सेकंड पॅच चालू होतो, जो की असा आहे. वरती गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
जायचा काय याच्यावर?
हां हां इकडे जा ना, इथं वॉटर टँक आहेत.
त्याच्यावर जायचा ना?
हे बघा इकडे. वाव,
आवाज आहे जय श्रीराम.
तो मच्छिंद्रगड एकदम क्लोज आलो त्याच्या. पाण्याची टाकी आहेत तिथे चाललो आहे, आणि तिथे जाण्यासाठी पण रस्ता जो आहे तो एकदम असा रिस्की आहे. म्हणजे या गडावरती कुठेही जा रिस्कच आहे, एकदम गिरिदुर्ग आहे ना, डोंगरामध्ये असं आहे. आणि ही बघा इथे आपल्याला एक वॉटर टँक दिसते, पाण्याची टाकी.
तुझं नाही का?
तर मित्रांनो आता आपला हा शेवटचा थर्ड पॅच राहिला आहे. जो दरवाजा चढला म्हणजे दरवाजापासून आपण एंट्री केली तिथून पण असाच एक पॅच आहे 50-60 मीटरचा. तो चढल्यानंतर आपल्याला असा हा थर्ड पॅच लागतो, तिसरा. हा चढल्यावर आपण गडाच्या काय बोलतात टॉपला जाऊया. आणि इथपर्यंतची जी चढाई होती एकदम रिस्की होती, एकदम रिस्की. म्हणजे ज्याला हाईटचा प्रॉब्लेम असेल, हाईटची भीती ज्याला वाटत असेल त्याने चुकूनही गोरखगडला यावू नये आणि गोरखगडला येऊ नये, कारण का जाम रिस्की आहे. काय मग वरती जातात आहे ना रस्ता असेल इकडून.
कसं काय
तर मित्रांनो हा गडावरती एक असा केव आहे जिथे आपण स्टे करू शकतो नाईटला आलो तर. इथे स्टे करायला आलेली आहेत भरपूर लोक, इकडे त्यांनी टेंट लावलं आहे. आणि असं आहे ही पूर्ण स्पेस एकदम मस्त आहे, गार वाटते एकदम इथे. तर मित्रांनो गडावरती आल्यावरती तुम्हाला पाण्याचा टेन्शनचा काही प्रॉब्लेम नाही.
बाजूला रे शोध दिसते.
इथे तुम्हाला भरपूर पाणी भेटेल प्यायला
क्रिस्टल क्लिअर
ते पण थंड.
आणि एकदम
क्रिस्टल आहे.
ओरिजिनल जो झऱ्यांचा पाणी असतो तो पाणी आपल्याला इथे
इथं आल्यावर पाण्याची किंमत समजते का?
इथे आल्यावर पाण्याची किंमत समजते, पण इथं वरती पाणी आहे, टेन्शन नाही काय. इथे बघा ही अशी पाण्याची टाका इथे आणि असा गड आहे आणि इकडे डायरेक्ट विषय एंड आहे. तर आत्ता आम्ही मित्रांनो गडाच्या वरचा जो टॉप आहे तिकडे चाललो आहे. नाश्ता वगैरे म्हणजे केला आम्ही आणि आता आम्ही इकडे चाललो आहे, जो वरती एकदम टॉपला चाललो आहे. आणि हा इकडे मच्छिंद्रगड एकदम क्लिअर दिसतोय, त्याच्यावरती जायला रस्ता नाही बोलतात आणि I think तिकडे जास्त कोण जात पण नाही. ही बघा इथून शिडी आहे,
आता ही खरी
या शिडीवर ना
खरा आहे बघ, हे बघ
असं जायचं काय, हे बघा इकडून इकडून असा वरती जायचं आहे.
आकाश पाळणा.
बघू तिथपर्यंत पहिले, नंतर बघू.
शिडी धर रे.
मला कोण धरेल?
लॉक आहे ती.
लॉक आहे का? चढ वरती जा. तर मित्रांनो पाहू शकता एकदम अशी सीधा सीधा अँगलमध्ये वरती चढायचे. पण एक गोष्ट चांगली अशी आहे की पायऱ्यांना धरायला ग्रीप आहे, त्यामुळे टेन्शन नाही. चला रे वरती.
यो
फायनली वरती आलोय. एकदम अशी एकदम सीधी, कधीपासून तेच सांगतोय, सीधी चढण आहे सीधी, म्हणजे पायऱ्या एकदम 90 डिग्रीमध्ये आहेत. आणि इथून झेंडा दिसतोय मंदिराचा, म्हणजे आपण आता टॉपला आलोय. असा झेंडा आहे. आता वरती जाऊन बघूया. समीर आणि सागर गेले पण पुढे. माझा गोप्रो काय माहीत हँग झाला होता, त्यामुळे शूट करायला भेटलंच नाही. आणि आता पोचलोय वरती. तर इकडे मंदिर आहे.
आपला काय
तर मित्रांनो गडाच्या वरती तुम्हाला एक असा मंदिर दिसतो, सुंदर असा नंदी, आणि हे आहे मंदिर. आतमध्ये एक शिवलिंग आहे आणि असं मंदिर आहे. आणि जास्त वरती जास्त स्पेस नाही आहे, एकदम कमी आहे, थोडीच जागा आहे वरती. पण इथे पण आपण असा टेंट वगैरे लावू शकतो नाईटला आलो तर. इथे एवढी जागा आहे, पण
लोलत लोलत डायरेक्ट दरी खाली.
हवा खूप असेल, हवेमुळे रिस्कीच आहे जरा. तर मित्रांनो तिकडे तुम्हाला दिसेल तर मंदिराचे जो आपला मेन एंट्रन्स बेस आहे त्याची जी कमानी आहे गोरखगडची
बघ हे बोला ना आपल्या डोळ्यांना तिकडचा डोंगर
त्याच्या पुढं
ती तिकडे आहे. आणि तिथून असं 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 आपल्याला असं या डोंगरावरनं
दिसतो पण असा वरती ढगावर.
दिसतोय का पुढचा? बस आपली नजर किती जास्तीत जास्त असेल 25 किलो.
वरती यायचं आहे. आणि आता आपण टॉपला आलेलो आहेत. आणि असा आहे टॉपचा काही नजारा.
काय बोलू? जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. नाही पोचला पोचला.
तर मित्रांनो आता सागरने आवाज दिला इथून, जय श्रीरामचा नारा लावला. आणि खाली जे ट्रेक करतायत त्यांनी तिथून रिस्पॉन्स दिला होता, <laughs> त्यांनी पण तिकडून आवाज दिला.
तर मित्रांनो, फायनली आमचा ट्रेक जो होता तो कंप्लीट झाला आहे. येतानाचा जो ब्लॉग आहे तो मला शूट करता नाही आला, कारण का इतका रिस्की होता की दोन्ही हातांचं काम होता तिथे. एका हातामध्ये आपण कॅमेरा धरून एकदम रिस्की झाला असता, त्यामुळे मी तो ब्लॉग शूट नाही केला. तर मित्रांनो, ते बघा तो झेंडा दिसतोय ना, I think या कॅमेऱ्यामध्ये दिसत नसेल, झूम करतो. तो बघा तिथे आम्ही आत्ता म्हणजे जस्ट मगाशी अर्ध्या तासा एक तासापूर्वी तिथे होतो आणि मग आता तिथून तसा तसा खाली उतरून असं आलो इकडे.
एक तास तिकडून तसा तेव्हा तिथे एक झेंडा आहे.
तर मित्रांनो, फायनली आमचा ट्रेक कंप्लीट झाला आहे आणि आता आम्ही जो खाली बेसला मंदिर आहे तिथे आलो आहे. हा असं मंदिर आहे, दर्शन वगैरे घेतला जातानाच, त्यामुळे आता पुन्हा नाही जाणार आणि बाहेर निघतोय. तर मित्रांनो, इथे मी बाईक पार्क केली होती आणि ही आहे गोरखगडचा प्रवेशद्वार, जो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला नाही आणि आता दाखवतोय, कारण का मी वरती गेलो आणि व्हिडिओ रेकॉर्ड केला, शूट केला, त्यामुळे बघायला भेटलं नाही. आणि इथं आपली बाईक मी पार्क केली होती आणि हा असा रस्ता, म्हणजे हा जो रस्ता आहे ना डेअरी खोपोलीचा, त्याच्याबरोबर वरतीच आहे, म्हणजे तुम्ही रस्त्याला आले तरी तुम्हाला ही कमानी लागेल. हे असं.